पाहिले, 62175 नावाचा ऊसाचा वाण आहे. तर पूर्वी आपल्याकडे 419 होता आणि 740 होता. ह्या वाणांना पर्याय म्हणून हा 62175 याची शिफारस केली होती. याच्यामध्ये साखरेचं प्रमाण फार कमी आहे, 8% प्रमाण आहे. वजनाला जास्त आहे पण साखर फार कमी आहे. कारखाना लॉसमध्ये जाईल 8%वर. म्हणून 9 सप्टेंबर 1991ला बियाणे समिती जी आहे राज्याची, 38व्या नंबरची मिटिंग आहे, त्याच्यामध्ये असा ठराव केला की लागवडीमधून ही व्हरायटी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय क्रमांक मी तुम्हाला दिला, तारीख दिलेली आहे, तुम्ही सरकारचा तो फतवा मिळवू शकता. तर अशा प्रकारे पण या व्हरायटीचं कांड लांबलचक आहे, हिरवगार आहे, पांढरं कोटिंग आहे, वजनाला फार चांगली आहे, याच्यावर काय आजार बिजार कुठली येत नाही. शेतकरी म्हणतो जा दे कारखाना आज नाही नेणार, उद्या नाही नेणार, बंद पडताना तरी घेऊन जाईल. तर तशी पॉलिसी ठेवू नका, कारण त्याच्यामुळे रिकव्हरी कारखान्याची कमी होणार आहे आणि पुढे जास्त दिवस कारखान्याने तोडून नाही नेला तर पुन्हा ते वजनामध्ये घट येऊ शकते. त्याची पानं चांगली रुंद आहे, फुटवा त्याला चांगला आहे आणि म्हणून शेतकरी घेतोय. हे बघा, तुमच्याच मला वाटतं या साहेबांनी मला पाठवलं होतं गेल्या वर्षी फोटो, तर त्यांना मी सांगितलं की शेजारच्या कारखान्यात मी येऊन गेलो आणि ते 62175 आहे, तर तो वाण काय तुम्ही घेऊ नका. अजून एक वाण आहे, ज्या वेळेला आपण फुले 265ची शिफारस केली त्याच्या अगोदर फुले 261 हा वाण आम्ही शिफारस करणार होतो आणि हा वाण शेतकऱ्यांकडे ट्रायलला दिला. काही शेतकऱ्यांना तो चांगला वाटला, तो पुढे कायदा असा आहे की टेस्टिंगला दिलेलं बियाणं कुणाला द्यायचं नसतं, पण आता शेतकऱ्यांना कोण अडवणार? त्याला चांगलं वाटलं तो पैसा करणार आणि मोकळं होणार. त्याच्यामध्ये हा 62175 आणि हा 261 तो हा वाण आला. यांचे ऊसाचे उतारे जर पाहिले, अडसालीचे उत्पादन 210 टनाच्या पुढे आहेत हेक्टरी. म्हणजे या दोन्ही तिन्ही व्हरायटी मी सांगितल्या त्याच्यापेक्षा सुद्धा या व्हरायटी जास्त पुढे आहेत, पण साखर उतारा हा कमी आहे. तर
इकडं कानी येईल 62175 मध्ये जास्त.
261ची सुद्धा कांडी अंजेरी रंगाची आहेत बरं का.
हो.
पाचट सहज निघतंय, कानी रोग त्याच्यावर बळी पडतोय. हा, वजन जास्त आहे आणि वाड्यावर मात्र कूस नाही, तुऱ्याचं प्रमाण कमी आहे, ऊसाची गोलाई जास्त आहे, जाडी जास्त आहे, म्हणून हे शेतकरी याची हे घेतात. पण 261 आणि 62175 याच्यात फरक एवढाच आहे की हा अंजेरी रंगाचा आहे 261 आणि 62 175 हा हिरव्या रंगाचा आहे.
जाड आहे.
तुमच्याकडे 10,001 बघा, हिरवा गरगरीत आहे, लगेच ओळखायला काही अडचण येत नाही.
बरोबर.
तसे ह्या दोन व्हरायटी आहेत. शेतकऱ्यांनी शक्यतो ज्या व्हरायटी रोगाला आणि किडीला बळी पडतात, कारखान्या माध्यमातून आपल्याला प्रसार आणि पटवण्याचा प्रयत्न केला जातो. काही वेळेला आपण ते रिटर्न नेतो. एखाद्या वर्षी रिटर्न न्या, पण त्याच्यानंतरच्या वर्षी त्याची लागवडच ती थांबवली पाहिजे. आणि हळूहळू ज्याच्यात साखर उतारा जास्त आहे, ऊसाचं उत्पादन जास्त आहे, अशा व्हरायटी आपण त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे. तुमच्या आता काही काही शंका असतील तर आपण त्याचं निवारण.